नमस्कार. सुदृढ हृदय आणि निरोगी आयुष्य या मालिकेतील नवव्या सत्रात आपलं मी स्वागत करतो. आज आपण महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, अंजायना सदृश असलेले काही विकार. मागच्या वेळेला आपण बोललेलो आहोत एका विकाराबद्दल, अशा म्हणजेच मस्क्युलर पेन ह्याच्याबद्दल आपण बोललेलो होतो, स्नायूचं दुखणं. आज आता त्याच्या पुढच्या विषयाकडे वळणार आहोत. मी डॉक्टर नीलकंठ करंदीकर, हृदयरोगतज्ञ. माझा व्हॉट्सॲप नंबर नोट डाऊन करा, 9822061383. हृदयाच्या बाबतीतली कन्सल्टेशन्स आणि non invasive testing, echo, stress test वगैरे मी Alpha Diagnostic Centre, Tilak Road इथे करतो. हार्ट क्लिनिक TMB कॉलनीमध्ये मी कन्सल्टेशन्स करतो. इंटरव्हेन्शनल प्रोसिजर्स, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी वगैरे Ruby Hall Clinic, Dinanath Hospital आणि सह्याद्री हॉस्पिटल्समध्ये करतो. मला गुणशीर प्राध्यापक कार्डिओलॉजी हा एक मानाचे पद PJ शासकीय मेडिकल कॉलेज आणि ससून हॉस्पिटल येथे मिळालेले आहे. ऑनररी पद आहे. आणि मुंबई विद्यापीठाचे DM हृदयरोगशास्त्र या परीक्षेतले पहिले सुवर्ण पदक मला मिळालेले आहे. आपण पाहिलंय की अंजायना मुख्यतः छातीत दुखणे या प्रकारांनी स्वतःला दाखवून देतो अंजायना. आणि त्याची कारणं, number 1 coronary artery disease, coronary धमनी रोग, म्हणजे कोरोनरी धमन्यांमध्ये ॲथिरोस्क्लेरोसिस, ॲथिरोकाठिन्य असंही त्याला म्हटलं जातं. हे चरबीचे थर बसतात आणि रक्तप्रवाह पुढे जायला अडथळा निर्माण होतो आणि त्यामुळे अंजायना होतो. दुसरं कारण कोरोनरी आर्टरी स्पाझम, कोरोनरी धमन्यांचे अचानक आकुंचन पावणे, हे ह्या चित्रात दाखवलेलं आहे. ही कोरोनरी धमनी आहे, त्याच्यात चरबीचा थर दिसत नाहीये, पण ती आकुंचन पावलेली आहे, ज्याच्यामुळे रक्त मागचं पुढे जात नाही, जायला अडथळा होतो आणि त्यांनीही अंजायनाचा त्रास होऊ शकतो. आणि कोरोनरी मायक्रोव्हास्क्युलर डिझीज हे तिसरं कारण, हृदयातील लहान रक्तवाहिन्यांचा दोष. हे बघा, आपण पाहिलंय, हे कोरोनरी धमन्या हृदयावर पसरलेल्या आहेत आणि त्याच्या अगदी ज्या छोट्या छोट्या शाखा असतात त्याला मायक्रोव्हॅस्क्युलर वेसल्स असं म्हणतात आणि त्याच्यामध्ये जर काही दोष असेल तरीही अंजायना होऊ शकतो. या कारणामुळे होणारा अंजायना साधारणपणे छातीच्या मध्यभागी, मान, जबडा, डावा खांदा, डाव्या हाताचा आतला भाग आणि कधीकधी उजवा खांदा आणि उजव्या हाताचा आतला भाग या ठिकाणी हे अंजायनाचं दुखणं जाणवतं. हे आपण आधीच्या सत्रात ही पाहिलेलं आहे, त्याची थोडी आधी उजळणी करून घेतली. आता अंजायनाची नक्कल करणारे विकार कोणते हे बघणं महत्त्वाचं आहे. आणि आज आपण बघणार आहोत की अंजायनाची नक्कल पोटाच्या दुखण्यात दुखणं जर झालं तर ती दुखणी सुद्धा अंजायनासारखी दिसू शकतात काही रुग्णांमध्ये. आपल्या पोटातील विकार अंजायनाची नक्कल करू शकतात. आता ही बघा, यांना छातीमध्ये जळजळ होतीये आणि इथे पोटाचं चित्र दाखवलंय, इथे फ्लेम्स दाखवले आहेत, आग निर्माण झालेली आहे, म्हणजे पोटात या बाईंना पोटात आग होत असणार आणि त्यांनी हात छातीवर ठेवलेला आहे. जणू काय हे छातीचंच दुखणं आहे, पण ते खरं पोटात त्याचं मूळ आहे, पोटातनं सुरुवात झालेली आहे. छातीत दुखण्याची पोट किंवा आतडे यांच्याशी संबंधित कारणे कोणती? तर पहिलं ॲसिडिटी, जे आपण पाहिलं, हे अनेक लोकांमध्ये अनेक वेळा दिसून येतं. छातीत जळजळ जी आडवे पडल्यावर वाढते, ते आत्ताच बघूया आपण पुढच्या स्लाइडमध्ये. ही हृदयविकारामुळे नसून पोटातील ॲसिडिटीमुळे असू शकते. हे इथे आपल्या पोटाचं चित्र आहे आणि ही युसोफेगस ही अन्ननलिका, आपण जे तोंडातनं अन्न घेतो ते अन्न या अन्ननलिकेतनं पोटाकडे येतं आणि पोटातल्या ॲसिडमध्ये मिसळतं. अन्न आणि पोटातलं ॲसिड याचं हे मिश्रण निर्माण होतं. पोट आकुंचन आणि प्रसरण पावत असताना हे जे ॲसिड युक्त मिश्रण आहे हे परत वरती युसोफेगस अन्ननलिकेत जाऊ शकत नाही, कारण अन्ननलिकेचे खालचे स्नायू ॲसिड रिफ्लक्स टाळण्यासाठी बंद होतात. ॲसिड रिफ्लक्स म्हणजे ॲसिड पोटातनं वरती उलटं फिरणे जाणे, हे होऊ शकत नाही साधारण नॉर्मल सिच्युएशनमध्ये माणसामध्ये, कारण हे स्नायू आकुंचन पावतात आणि रिफ्लक्स होऊ देत नाहीत. पण काही कारणांमुळे हे स्नायू जर कमकुवत असले, नीट काम करत नसले, तर हे ॲसिड आणि अन्न याचं मिश्रण या अन्ननलिकेत वरती जाऊ शकतं आणि असं जाण्यामुळे छातीत दुखू शकतं, दाह निर्माण होऊ शकतो. छातीत जळजळ, गॅस्ट्रोयुसोफेजियल रिफ्लेक्स डिसीज, गर्ड. आपण कधीतरी डॉक्टरांकडे गेला असाल आणि तुम्ही सांगितलं असेल मला ॲसिडिटी होते, तर कदाचित ही टर्म जी आहे, टर्मिनॉलॉजी आहे, तुम्ही ऐकली असेल. गॅस्ट्रो युसोफेजियल रिफ्लक्स डिसीज म्हणजे पोटातनं वरच्या अन्ननलिकेत जे ॲसिडयुक्त अन्न जातं आणि त्याच्यामुळे जी जळजळ निर्माण होते त्याला GERD असं म्हणतात. पोटाच्या वरच्या भागामध्ये किंवा छातीच्या खालच्या भागामध्ये वेदना होतात. ह्याचं एक चित्र आपण पुढे सुद्धा बघणार आहोत. आडवे पडल्यावर त्रास वाढतो, कारण आडवं जेव्हा आपण पडतो तेव्हा पोटातलं अन्न वरच्या अन्ननलिकेत शिरायला जास्ती सोपं जातं होतं. दुखणे शरीराच्या इतर भागात पसरत नाही ॲसिडिटीचं, फक्त ह्याच पोटाच्या वरच्या भागात राहतं. दुखणं काही तासापर्यंतही टिकू शकतं जर तुम्ही ट्रीटमेंट नाही घेतली, पण अँटॅसिड घेतलं, अँटॅसिडचे अनेक औषधं मिळतात, त्याच्यातलं जे लिक्विड असतं, द्राव असतो, त्यांनी लवकर ॲसिडिटी कमी होते आणि अँटॅसिड घेतल्याने वेदना कमी होते. आणि ह्याबरोबरच पोट फुगणे आणि चव बदलणे यासारखी लक्षणंही दिसू शकतात. तेव्हा पहिलं महत्त्वाचं कारण आपण पाहिलं, पोटाच्या वरच्या भागात, छातीच्या खालच्या भागात जळजळ होणे, दुखणे, याला GERD म्हणतात. हे महत्त्वाचं पहिलं कारण अनेक पेशंट्समध्ये हे दिसून येतं. नंतरचं दुसरं कारण पेप्टिक अल्सर. पेप्टिक अल्सर हे अनेक जणांनी ही संज्ञा, ही डायग्नोसिस ऐकलं असेल. ह्याची कारणे, काही वेदनाशामक औषधांमुळे पोटाच्या आतल्या अस्तरावर इजा होते. उदाहरणार्थ ॲस्पिरिन. अशी अनेक औषधं आहेत की ज्याच्यामुळे जी वेदनाशामक आहेत आणि ती घेतल्याने पोटात सारखी जर काही पेशंट्स जर दररोजच अनेक महिने, अनेक वर्ष किंवा काही आठवडेसुद्धा हे औषध अशी घेत असले तर आतल्या अस्तरावर इजा निर्माण होऊन असे अल्सर निर्माण होतात. म्हणजे आतलं अस्तर पोटाचं जे आहे त्याच्यामध्ये ते थोड्या काही भागात नाहीसं होतं आणि ह्यालाच पेप्टिक अल्सर म्हणतात. हा पोटात होऊ शकतो किंवा डिओडिनम हा जो खाली नळी दाखवलेली आहे, पोटातनं अन्न जिथे शिरतं त्याच्यात सुद्धा होऊ शकतो. दुसरं कारण म्हणजे हेलिकोबॅक्टर पायलोरी नावाचा एक जंतू असतो.
त्याच्यामुळे सुद्धा हे पेप्टिक अल्सर होतात आणि त्या ट्रीटमेंटमध्ये ह्याचाही इलाज करावा लागतो. आणि या पेप्टिक अल्सरची लक्षणं कोणती? ॲसिडिटी, जळजळ, पोटाच्या वरील भागात दुखणे, मळमळ, पोट फुगणे, अन्न खाण्याची इच्छा कमी होणे आणि वजन पण कमी होणे. अन्न खाल्लेलं कमी गेलं की मग वजन पण कमी होतं. आणि इथे दाखवलेलं आहे की हे जे गृहस्थ आहेत यांच्या पोटाच्या वरच्या भागात किंवा छातीच्या खालच्या भागात या एरियामध्ये त्यांना त्रास होतोय, त्यांनी पोट असं धरलेलं आहे आणि हा त्रास पेप्टिक अल्सरमुळे असू शकतो. पेप्टिक अल्सर रोग, पेप्टिक अल्सर हा विकार सगळ्यांनाच माहिती आहे. यात पोटातील वरील भागात जळजळ होणे आणि अँटॅसिड औषधाने किंवा दूध पिण्याने हे दुखणं कमी होतं. आता वळूया तिसऱ्या महत्त्वाच्या कारणाकडे. गॉल ब्लॅडर हा आपल्या यकृताजवळ असलेल्या पिशवीत, या पिशवीत जर खडे झाले तर पोटाच्या उजव्या बाजूला किंवा मध्यभागी दुखणे संभवते. असे दुखणे जेवणानंतर वाढू शकते. याला बिलियरी कोलिक असंही म्हणतात. या चित्रात दाखवले हे आपलं यकृत किंवा लिव्हर आहे आणि लिव्हर हे जे स्त्राव निर्माण करतं, लिव्हरमधनं बाईल नावाचं एक लिक्विड तयार होतं, पदार्थ तयार होतो आणि तो ह्या गॉल ब्लॅडर नावाच्या पिशवीत साठवला जातो. आता ह्या गॉल ब्लॅडर नावाच्या पिशवीत हे जे साठवलेलं बाईल आहे ह्याच्यात खडे निर्माण होऊ शकतात, ज्याला गॉल स्टोन्स असं म्हणतात, गॉल स्टोन्स. आणि हे दाखवले इथे, हे गॉल स्टोन्स इथे दाखवलेत. नंतर ते गॉल स्टोन्स खाली येऊन इकडे आतड्यामध्ये निघून जात असले तर फारच उत्तम. पण कधी कधी हे मोठे असतात आणि खाली जाऊ शकत नाही, तिथेच राहतात. गॉलस्टोन्स चे प्रकार कोलेस्ट्रॉलचे खडे किंवा पिगमेंटचे खडे असे दोन असू शकतात. जोपर्यंत ह्या पिशवीच्या मोठ्या भागात आहेत तोपर्यंत विशेष काही त्रास निर्माण होत नाही. पण हा जो गॉलस्टोन आहे, हा जो खडा आहे, हा जर पिशवीची जी नेक आहे किंवा जिथनं हा बाईल बाहेर पडतो त्या ठिकाणी जर अडकला, हा बघा इथे दाखवला आहे, तर मग पोटात दुखायला लागतं. त्याला बिलियरी कोलिक सुद्धा म्हणतात. आणि या बिलियरी कोलिकमुळे आता या मॅडमनी बघा, स्त्रीनी ते जो हात ठेवला आहे त्यांना बिलियरी कोलिक झालेली असावी असं समजायला हरकत नाही. आणि हे जे बिलियरी कोलिकचं पेन असतं, दुखणं असतं, हे खाल्ल्यानंतर वाढतं. कारण आपण जेव्हा खातो तेव्हा हा बाईल जो स्राव आहे तो पोटात जायला सुरुवात होते, एक स्टिम्युलेशन मिळतं आणि तो जर स्राव पोटात नीट जाऊ शकला नाही तर मग दुखायला लागतं. आम्ही जेव्हा अंडर ग्रॅज्युएट स्टुडंट्स होतो, मी स्वतः, मला आठवत आहे आमचे सर आम्हाला शिकवायचे, fat fair female of 40, म्हणजे जाड असलेली वजन वाढलेली स्त्री 40 वर्षाची, fat fair female of 40. Fair म्हणजे <laughs> गोऱ्या रंगाची, ते एक त्याच्यात घालायला हो होतं का नाही माहीत नाही शब्द, पण fat fair female of 40 हे अगदी वर्णन हुबेहूब केलेलं आहे, ज्याच्यामध्ये स्त्रियांमध्ये हा गॉलस्टोन्सचा विकार जास्ती प्रमाणात आढळून येतो. आणि कधी कधी हे जे पोटाच्या वरच्या भागात दुखतं हे अंजायना आहे का अशी शंका निर्माण होऊ शकते. शेवटचं चौथं कारण छातीत दुखण्याची पोट किंवा आतडे यांच्याशी संबंधित कारणे. चौथं शेवटचं कारण अन्ननलिकेचे आकुंचन. युसोफेगस ही नलिका, अन्ननलिका आपण तोंडाने घेतलेले अन्न पोटापर्यंत पोहोचवते. ही अन्ननलिका आकुंचन पावल्यास छातीत दुखणे संभवते. ह्याच्यात दाखवली आहे ही अन्ननलिका. ही बघा, तोंडातनं घेतलेलं अन्न हे या अन्ननलिकेतनं मग पोटात येतं आणि खालच्या अन्ननलिकेचा हा स्नायू इथे असतो जो अन्न वरती उलटं जाऊ देत नाही आणि ते आपण पाहिलंच आहे. ही अन्ननलिका तोंडातून आलेले अन्न पोटापर्यंत पोहोचवते हे पाहिलंच आहे आपण. ह्या अन्ननलिकेच्या स्नायूंचे असंयोजित एकाच वेळी आकुंचन पावणे यालाच युसोफेजियल स्पाझम म्हणतात. हे बघा इथे या रंगाने दाखवलेले, पिवळ्या रंगाने, की ही जी नळी आहे ही आकुंचन पावलेली आहे आणि ह्याच्यामुळे अंजायनासारखंच दुखणं छातीत निर्माण होऊ शकतं. आणि हे इतकं हुबेहूब अंजायनासारखं वाटतं की अंजानाच आहे का असा संभ्रम डॉक्टरलाही पडू शकतो. आणि गंमत म्हणजे अंजायनासाठी नायट्रेट्स नावाची जी औषधं वापरली जातात ती घेतली औषधं तर ह्या अन्ननलिकेचा स्पाझमही कमी होतो आणि त्याच्यामुळे औषधही अंजायनालाच रिलीफ जे करतात तेही या युसोफेजियल स्पाझमला पण त्याच्यावर परिणामकारक ठरतात.
त्याच्यामुळे हा जो विकार आहे हा हुबेहूब अंजायनासारखा दिसू शकतो आणि तपासणी अंतीच ह्याचं खरं निदान होऊ शकतं. आपण चार कारणं पाहिली, कोणती कोणती? GERD, त्याच्यानंतर पेप्टिक अल्सर, गॉल स्टोन्स आणि युसोफेजियल स्पाझम. ह्या सगळ्या दुखण्यांमध्ये अंजायना आहे का असा संभ्रम निर्माण होऊ शकतो. पण सर्वात कन्फ्युजिंग म्हणजे हे छातीचा खालचा भाग किंवा पोटाचा वरचा भाग इथे जर दुखायला लागलं तर खरोखर पेशंटलाही डॉक्टरलाही संभ्रम पडू शकतो की हा अंजायना आहे का काय आहे, पोटाचं दुखणं आहे. हृदयातील वेदना इथेच दुखू शकतं, स्नायूचं दुखणं सुद्धा इथे येऊ शकतं आणि गॅस ॲसिडिटी किंवा पोटातील विकार इथे दुखणं निर्माण करू शकतात. तेव्हा इथे जर कोणाला त्रास व्हायला लागला, दुखायला लागला तर शंका वाटल्यास आधी डॉक्टरकडे जाऊन चेक करून घेणं अत्यंत आवश्यक. एक तुम्हाला गोष्ट सांगतो, एक माझे पेशंट आहेत, खूप श्रीमंत, चांगले, त्यांचं स्विमिंग पूल पण आहे. त्यांना लागलं याच एरियात दुखायला, या भागात, आणि त्यांना वाटलं हे गॅसेसमुळे असणार, म्हणून त्यांनी अँटॅसिड ती लिक्विड घेतलं आणि ते म्हणाले थोडा वेळ झोपतो म्हणजे ॲसिडिटी पण कमी होईल. 2 तास झोपून उठले तरी ते दुखणं चालूच. मग काय झालं की त्यांना वाटलं की हा गॅस बाहेर येत नाही आहे, म्हणून त्यांनी स्विमिंग पूलमध्ये जाऊन थोडंसं स्विमिंग केलं, पोहले ते, आणि पोहल्यानंतर बाहेर आल्यावर लक्षात आलं की हे दुखणं कमी तर नाहीच, किंबहुना थोडंसं जास्तीच वाटलं त्यांना. मग हॉस्पिटलकडे धावले, त्यांना तपासले, ECG काढला तर तो होता हार्ट अटॅक. ह्याच्यावरनं एक मुख्य धडा शिकला पाहिजे की ह्या भागात दुखायला लागलं तर हे गॅसचं ॲसिडिटीचं दुखणं आहे असं समजून स्वस्थ बसू नये. हे ताबडतोब कमी झालं नाही विशेषतः तर डॉक्टरकडे जाऊन निदान करणं अत्यंत आवश्यक, नाहीतर आपल्या जीवावर सुद्धा बेतू शकतं. धन्यवाद. आजचा जो एपिसोड आहे या मालिकेतला आपण पाहिलात ह्याच्याबद्दल thank you very much. आणि तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केला नसेल तर जरूर करा, थम्सअप आणि लाईक द्या, त्याच्यामुळे मला प्रोत्साहन मिळेल नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. परत एकदा तुम्हा सगळ्यांना धन्यवाद.